अनेक जण आहेत ते
एक असं आहे की पोटातलं पाणी हलून न देणं हा जयंत पाटलांची खासियत आहे. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरती तुम्हाला काही वाचता येणार नाही एवढं मात्र मला नक्की माहिती आहे. JayantPatil येणार असं तुम्हाला कोणी सांगितलं?
चर्चा सातत्याने त्याच्याबद्दल
चर्चा चालू होती.
JayantPatil एक नव्वद सालापासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रभावीपणाने काम करणारे एक सहकारी आहेत. आम्ही एकमेकाच्या सोबत काम केलं आहे. त्यांच्या मनात काय कधी कोणाला फारसं कधी कळलेलं नाही. त्यामुळे उद्याच्या भविष्यातली त्यांची वाटचाल काय मला माहीत नाही, पण आम्ही आज जी काय वाटचाल करतो त्याच्यामध्ये अनेक सहकारी आमच्याशी जोडले जात आहेत.
तुम्ही एवढे तुमच्या कधी संपर्कात आले, कधी बोलले तुम्हाला काय मनातलं काय सांगितलं का नाही?
माझी विधिमंडळामध्ये एकदा अशी सहज भेट झाली. आमचा दीर्घकाळचा राजकीय प्रवास सोबत झालेला असल्यामुळे मैत्री आहे. काही मैत्री खातर चर्चा एका दोन वेळेला विधिमंडळामध्ये झाली, यापेक्षा काही वेगळी झालेली नाही आणि तशी होण्याची काही शक्यता आहे मला वाटत नाही.
सर, दीर्घकाळ प्रवास झाला, मैत्री आहे देखील म्हणताय, अस्वस्थ वाटलं JayantPatil तुम्हाला भेटल्यानंतर वाटले अस्वस्थ?
तुम्हाला नेमकं काय वाटते ते तुम्ही सांगा, मग मी बोलेन.
सध्या संख्याबळ कमी आहे त्यांच्याकडे, सत्तेत असल्याशिवाय कामं होत नाही, त्यामुळे अनेक जण आहेत ते
राखून ठेवलं ना एक मंत्रीपद राज्यासाठी,
एक असं आहे की पोटातलं पाणी हलून न देणं हा जयंत पाटलांची खासियत आहे. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरती तुम्हाला काही वाचता येणार नाही एवढं मात्र मला नक्की माहिती आहे.
पण तुम्ही हलवणार का नाही त्यांच्या पोटातलं पाणी?
हा, त्यांच्या पोटातलं पाणी तुम्ही आणू शकता.
तुम्ही अनेक वर्ष सोबत आहे.
हा, मग तेच ना, तुमच्या तोंड- तोंडावर आणाल सगळं, म्हणजे ब- बोलतील ते.
प्रयत्न कसे चालू आहेत का सरकार?
अलीकडे दिसत नाही स्क्रीनवर कुठं बोलताना काय,
नाही, तो त्यांचा भाग आहे. शेवटी ते आज एका राजकीय पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आहेत, त्याच्यामुळे
म्हणजे तुमच्यासारखे ऍक्टिव्ह दिसत नाही ते, बाकी काही नाही.
नाही, ते नेहमीच ऍक्टिव्ह असतात.
सर, एक शेवटचा प्रश्न, राज्यातल्या पाणी टंचाईच्या संदर्भातला प्रश्न आहे. अनेक गावांमध्ये आजही टँकरच्या एक मोठी समस्या उद्भवली आहे.
हो, सरकार कुणाचंही असो, तुमचं असो, ते प्रश्न सुटताना दिसत नाही.
आज सीएम पण म्हणाले, सरकार म्हणून एक धोरणात्मक निर्णय आपण या पाणी टंचाईबद्दल काही घेतला?
एक असं आहे की या वर्षीचं म्हणजे गेल्या वर्षीचं पर्जन्यमान शंभर टक्क्यापेक्षा जास्त महाराष्ट्रामध्ये झालं. सगळ्या धरणांचा जलसाठा शंभर टक्क्यापेक्षा जास्ती होता. मृतसाठासुद्धा आजही आहे, परंतु यावेळचा तीव्र उन्हाळ्याच्यामुळे बाष्पीभवनाचं प्रमाण वाढलं आणि या साऱ्याचा परिणाम भूगर्भातल्या पाण्याची पातळी खाली झालीच, पण धरणातल्या पाण्याचा साठासुद्धा दुर्दैवाने कमी झाला. ही वस्तुस्थिती का नाकारता येत नाही. अशा वेळेला या भौगोलिक नैसर्गिक परिस्थितीचा विचार करत उद्याच्या भविष्यामध्ये सुद्धा काही प्रकल्प हातामध्ये घेणं आवश्यक आहे. म्हणून सरकार येतानाच आम्ही एक सांगितलं की नदीजोड प्रकल्प, आजही या राज्यातील काही नद्या अशा आहेत की ज्या बारमाही वाहतात आणि दुष्काळी भागातल्या नद्यांशी त्या जोडल्या गेल्या तर हे आजचं जे भयावह चित्र, भीषण चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे त्याच्यात बदल होईल. आजच्या महायुतीच्या सरकारच्या अजेंडावरचा तो पहिला क्रमांकाचा विषय आहे. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून केंद्र सरकारच्या माध्यमातून सरकार काम करतं.
साहेब, एक शेवटचा प्रश्न. ज्यांना यंदा मंत्रिपद नाकारलं गेलं त्यांना पुढच्या अडीच वर्षामध्ये संधी मिळेल का?
मला असं वाटतं शेवटच्या प्रश्नाचं उत्तर संपणार नाही कधीच. मी मगाशी सांगितलं की दादांनी प्रदेश राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आम्ही पक्षाच्या कोर ग्रुपमध्ये चर्चा केली आणि मला असं वाटतं कुठल्या तरी जाहीर कार्यक्रमामध्ये त्यांनी वक्तव्य केलं.